खरं तर काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सकपाळ साहेब यांच्या आदेशाने आज भिवंडीमध्ये जो एक ब्लॉक होता त्याच्यामध्ये दोन ब्लॉक झाले. त्याच्यामध्ये निलेश भोईर हा एक ब्लॉकचा अध्यक्ष झालेला आहे आणि एक ब्लॉकचा अध्यक्ष शरद ठाकरे. खरं तर नव्याने ही भिवंडी जर आपण बघायला गेलो तर खूप भिवंडी ग्रामीण हा एक खूप मोठी या ग्रामीणमध्ये जवळपास मतदार नोंदणी असेल आणि जनगणना जर आपण बघायला गेलो तर भिवंडी ग्रामीण हा भूतकाळामध्ये खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने एक नवीन संकल्पना तयार केलेली आहे की ज्या ब्लॉकमध्ये जर वीसपेक्षा अधिक जर की जिल्हा परिषद मेंबर असतील अशा ठिकाणी दोन ब्लॉक करायचा निर्णय काँग्रेस पक्षाने प्रदेश प्रदेश स्तरावरून झालेला आहे. त्याच्यामध्ये भिवंडीमध्ये टोटल एकवीस जिल्हा परिषद गट आहे. एकवीस जिल्हा परिषद गटामध्ये प्रांत अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सकपाळ साहेबांनी माझ्याशी जेव्हा संपर्क केला त्यावेळी त्यांनी सांगितलं की भिवंडी ग्रामीणमध्ये आपल्याला दोन ब्लॉक करायचे आहेत आणि त्या दोन ब्लॉकमध्ये जेव्हा मला विचारणा केली त्यावेळेला आमचे निलेश भोईर आणि शरद ठाकरे ह्यांची दोन ना दोन्ही नावं आपण प्रदेशला दिली आणि आज निलेश भोईर याची भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्षपदी आणि शरद ठाकरे यांचीही भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. दोन्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करतील. सध्या महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कमिटीचा सचिव म्हणून काम केलेलं आहे आणि एक हुशार मुलगा आणि हुशार थोडंसं काँग्रेस पक्षावर निष्ठेने आणि मेहनत करत असतो तो आणि त्याचा फल कुठेतरी त्याला आज ब्लॉ एक ब्लॉकचा अध्यक्ष म्हणून त्याची निवड झाली. शरद ठाकरे हाही माझ्या वडिलांपासून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होता, त्यालासुद्धा एका ब्लॉकची जबाबदारी मिळाली आहे आणि दोन्ही अध्यक्ष एकोप्याने काम करतील आणि येणाऱ्या आता त्यांना दोघांना सांगितलेलं आहे की आता किमान हा एक चार पाच दिवस आपले जे काही काँग्रेस पक्षातील जे वरिष्ठ कार्यकर्ते असतील, वरिष्ठ नेते असतील, त्यांनी त्यांची भेटीगाठी करा आणि एक नवीन सुरुवात ज्या वेळेला अमावस्या झाली की श्रावण लागेल त्या श्रावणाच्या पहिल्या हप्त्यामध्ये आम्ही एकत्र बसून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही भिवंडी तालुक्याची बैठक घेऊ आणि त्यावेळेला आम्ही पत्रकार परिषद घेऊन आणि पुढची रणनीती काय ते आम्ही तुम्हाला सांगू.
प्रथम मी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष दयानंदजी चोरगे साहेब यांनी जी मा यांनी जी माझ्यावर जबाबदारी सोपवली, मोठी जबाबदारी आहे, तालुका अध्यक्षपद मोठा आहे, त्या पदाला न्याय कसा देता येईल हे सर्वस्व मेहनत करेन. प्रथम आता दोन आज माझी नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यानंतर मी प्रथम प्र प्रदेश अध्यक्षांना उद्या भेट घेईन, त्यांची जिल्हाध्यक्षांची भेट झाली माझी. माझे वडील राजकारणात नव्हते, माझा कुठलाही माझा राजकीय वारसा नाही, तरीही प्रदेश अध्यक्षांनी माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी सोपवली आणि या जबाबदारीला कुठेही तडा जाणार नाही. त्याच्यावर पहिला जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, आगामी निवडणुका जिल्हा परिषद आता दोन महिन्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका आहेत. त्याच्यामध्ये कशा प्रकारे आमची स्ट्रॅटजी राहील ही तुम्हाला थोड्या दिवसात आम्ही पत्रकार परिषद घेऊन जिल्हाध्यक्षांशी बोलणं करून तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन ते बोलून देऊ. जिथे जिथे आम्हाला कार्यकर्ता नाही, काँग्रेस पक्ष आज चौदा खास तेरा खासदार आहेत या रा महाराष्ट्र राज्यामध्ये आणि काही लोकांचा एक आमदारसुद्धा नाही. ती लोक काही लोक बोलतात काँग्रेस संपली, काँग्रेस संपली. ज्यांचे चोवीस खासदार होते त्यांचे आम्ही सातवर आणले. विधानसभेला झाला काही मिस लाडकी बहीण योजना, जी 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 गाजरं दिली भाजपने, महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली, परत टोल फ्री. आज टोल फ्री बोलायला गेला तर जो माजी मुख्यमंत्री आताचे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या ठाण्या नाक्यावरनं जेव्हा आपण निघतो ना त्यांच्या विधानसभेतून, आणि जो मेन हायवेचं काम चालू आहे त्या कामाची जो दर्जा आहे ना तो एकदम निस निकृष्ट दर्जाचा, तो कामच नाही. म्हणजे असा वाटतो का तिथून गाडी एकदा यावी. आमच्या माझ्या जी माझा जो परिसर आहे तिथं पाईपलाईनचा रस्त्याचं काम चालू झालं, काम झालेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टराशी यांनी भेट घ्यावी. एकदम चांगला रस्ता, चांगल्या दर्जाचा रस्ता तो कॉन्ट्रॅक्टरांनी दिलेला आहे. आणि हा रस्ता गाडी अशी म्हणजे गाडीत बसलोय का दऱ्यात बसलोय हे समजतच नाही. मानकुलीपासून जो वडपा नाक्यापर्यंत रस्त्याचं काम चालू आहे एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा, याच्यासाठी आम्ही आवाज उचलणार. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जो वाडा मनोर रस्ता आहे त्या रस्त्याच्या संदर्भात आता दोन हप्त्यापूर्वी आम्ही एक आंदोलन केला होता. ते आंदोलन केल्याने या काय हे काय गाढवाच्या चामडीचे झाल्यात अधिकारी, त्यांना काही फरक पडत नाही त्या याच्या. आम्ही त्याच्यासाठीही प्रयत्नशील राहू तर लोकांना कशा काही सुविधा सुविधा देता येतील. आणि सरकारी ऑफिसर झाले, तहसील प्रांत, इथं शेतकऱ्यांची कामं कशी फास्ट होतील, ओ म्हणजे विद्यार्थ्यांसाठी दाखले, जातीचे दाखले, माझे तिथंशी सहकारी आहेत दुर्गेश नाईक म्हणून, ते चांगला काम, मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असताना चांगला काम तिथं त्यांनी केलं आहे आणि याच्या पुढेही त्यांच्याकडे ती जबाबदारी देईन. शेतकऱ्यांची जी कामं असतील ती तहसीलदारमध्ये होतील ही मी गवाही देतो.
नक्कीच आज जी तालुका अध्यक्षपदी निलेशदादा भोईर यांची निवड झाली आहे, प्रथम तर मी आभार व्यक्त करतो प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सकपाळ साहेबांचे आणि त्याचबरोबर येणारी निवडणुका, ज्या निवडणुका लक्षात घेऊन मी तर म्हणेन हा दयानंद चोरघे साहेबांचा मास्टर स्ट्रोक आहे की निलेश दादा भोईर यांना तालुका अध्यक्षपदी निवड केली आहे आणि येणाऱ्या काळात काँग्रेस भिवंडी ग्रामीणला चांगले दिवस येतील यात काही शंका नाही आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील एक चांगला रिझल्ट काँग्रेसला मिळेल अशी अपेक्षा आपण निलेश दादांकडून करूया आणि त्यांना मी माझ्या युवक काँग्रेसच्या टीमच्या वतीने शुभेच्छा देतो.